नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, आटोळ्यांच्या आठ ओळ्या या सौ Karishma Gawade आटोळे या यूट्यूब चॅनलमधून आपल्या पुढे सादर करत असतो. एक नवीन विषयावर, लाईव्ह विषयावर मी थोडक्यात माझं मन मन मनोगत व्यक्त करतो. आज आपण बघतोय, फेब्रुवारी महिना आला की राज्याचा अर्थसंकल्प, केंद्राचा अर्थसंकल्प मोठ्या धूमधडाक्यात हे सादर केले जातात. खरं तर या आकडेवारी या प्रसार माध्यम किंवा विरोधकांनी अर्थसंकल्पावर टीका करायची, सत्तारूढ पक्षाने अर्थसंकल्प लोकाभिमुख आहे म्हणून सांगायचं, हा सर्रास स्वातंत्र्यापासून चाललेला प्रकार आहे. परंतु माझ्या आजच्या आठ ओळ्यांचं शीर्षक आहे अर्थसंकल्प. अर्थसंकल्प, देशाची अर्थव्यवस्था सुरक्षित, देशाची अर्थव्यवस्था सुरक्षित, तीस टक्के बालक कुपोषित, तीस टक्के बालक कुपोषित, महिला मुली असुरक्षित, महिला मुली असुरक्षित, उद्योगधंद्यात मारामारी, उद्योगधंद्यात मारामारी, तरुणात वाढती बेरोजगारी, तरुणात वाढती रूप बेरोजगारी, अर्थव्यवस्थेला येते गती, म्हणतात अर्थव्यवस्थेला येते गती, शेतीतला माणूस खातोय माती, शेतीतला माणूस जातोय खातोय माती, त्याच्या संसाराची खुलेना कळी, शेतकऱ्याच्या प्रपंचाची खुलेना कळी, व्यवस्था रोज घेते बळीचा बळी, व्यवस्था रोज घेते बळीचा बळी. धन्यवाद. या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्य धन्यवाद.